घराची दिशा ईस्ट वेस्ट आहे. Spacious one B H K flat आहे. याचं जे टोटल एरिया आहे साडेसहाशे आहे. कार्पेट एरिया साडेचारशेच आहे. लोकेशन डोंबिवली वेस्ट गरीबाचा वाड्यामध्ये. दोन किलोमीटरच्या अंतरावर तीन विंगचा मोठा कॉम्प्लेक्स आहे, ज्यामध्ये तुम्हाला ample parking, kids playing area, lift हे सर्व फॅसिलिटी दिलेली आहे. प्राईस एकदम रिजनेबल आहे, फॉर्टी फाय लॅक, थोडंफार negotiable. K D M C approved आहे. C C O C society registered, conveyance सर्व झालेलं आहे. बिल्डिंगला एक दहा ते बारा वर्ष झालेलं आहे. हा आपलं किचन, किचनमध्ये सर्व्हिस प्लॅटफॉर्म दिलेला आहे. पाण्याची सुविधा दोन टाईम आहे. Light meter M S E बीचं आहे. लीगल टायटल सर्व क्लिअर आहे. कोणतं पण बँकेचं नव्वद टक्के तुम्हाला ह्यामध्ये लोन होऊन जाणार. स्कूल, मार्केट, दवाखाना हे सर्व सुखसुविधा कॉम्प्लेक्सच्या आजूबाजूला आहे. तीन विंगचा मोठा कॉम्प्लेक्स आहे. लीगल टायटल क्लिअर आहे. प्राईस फॉर्टी फाय लॅक आहे, थोडंफार नेगोशिएबल. तुम्हाला ह्यामध्ये डाऊन पेमेंट एक पाच ते सात लाख रुपये करावं लागेल. बाकीची सॅलरी एलिजिबिलिटी असेल तर तुम्हाला नव्वद टक्के लोन होऊन जाणार. मेंटेनन्स पंधराशे आहे. वर्षाचा टॅक्स असतो ते तुम्हाला एक साडेपाच ते सहा हजार रुपये येणार. तुम्हाला हा फ्लॅट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा. मित्रांनो, खूपच जबरदस्त फ्लॅट आम्ही तुमच्यासाठी आणतो, तर दुसरे पण व्हिडिओ तुम्ही या चॅनलवर बघा. हा आपलं स्पेशियस बेडरूम, बेडरूमला बाहेर चांगला व्ह्यू भेटतो, एकदम हवेशीर आहे आपला हा वन बी एच के. बिल्डिंगला दहा ते बारा वर्ष झालेले आहे. वन बी एच के साडेसहाशे स्क्वेअर फीटचा बिल्डअप एरिया, साडेचारशेचा कार्पेट एरिया आहे. डोंबिवली वेस्ट गरिबाचा वाड्यामध्ये दोन किलोमीटरच्या अंतरावर आपला तीन विंगचा हा मोठा कॉम्प्लेक्स आहे, ज्यामध्ये तुम्हाला lift, ample parking, kids playing area हे सर्व सुखसुविधा दिलेली आहे. प्राईस फॉर्टी फाय लॅक आहे, थोडंफार नेगोशिएबल. डाऊन पेमेंट एक पाच ते सात लाख रुपये करावं लागेल. हा फ्लॅट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब.